रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
इथून पुढचे आयुष्य कार्यकर्त्यांसाठीच. संजय काका पाटील. तासगावात कार्यकर्ता संवाद मेळाव्याला तुफान गर्दी. कार्यकर्ते आणि सहकारी यांच्या प्रेमामुळेच विविध पदावरती काम करण्याची संधी मला प्राप्त झाली. परमेश्वराच्या कृपेने सांगली जिल्ह्यामध्ये भरपूर विकासात्मक कामे करता आली. गेल्या 30 वर्षापासून निस्वार्थीपणे कार्यकर्त्यांनी माझे राजकारण उभं केलं. महाराष्ट्रामध्ये असे जीवाभावाचे कार्यकर्ते क्वचितच एखाद्या नेत्याला लाभले असतील, त्यापैकी मी एक स्वतःला भाग्यवान समजतो. तुमच्या ऋणातून मी उतराई होऊ शकत नाही. यापूर्वीही कार्यकर्त्यांसाठी मी जास्तीत जास्त वेळ देऊन काम करण्याचा प्रयत्न केलाय आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माझे आयुष्य माझ्या या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसाठी पूर्वीपेक्षा अधिक क्षमतेने आणि अधिक तत्परतेने पूर्ण वेळ देऊन काम करण्याची मी भूमिका आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो, असे प्रतिपादन माजी खासदार संजय काका पाटील यांनी केले. इथून पुढे कार्यकर्ते हाच माझा पक्ष अशी भूमिका संजय काका पाटील यांनी व्यक्त केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर तासगाव कवठेमहांकाळमधील संजय काका पाटील समर्थकांनी आयोजित केलेल्या संवाद मेळाव्यात माजी खासदार संजय काका पाटील बोलत होते. यावेळी बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, इथून पुढच्या काळात नेता म्हणून नव्हे तर तुमचा सहकारी म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार असल्याची भूमिका माझी असेल. आगामी स्थानिक सदस्य संस्थांच्या निवडणुकींकरता मी उपलब्ध राहणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यकर्त्यांची संवादाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ 70-80 कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना, कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपणाला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठेमहांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठेमहांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काय नाव
विकास आघाडी.
राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का? आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि
दीपक, आता एवढ्या वेळ तुम्ही 4 तास भाषणं ऐकली. मी आज कार्यकर्ते हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका आहे.
तुम्ही वारंवार.